लॉकडाऊन सुरू झाला दोन हजार वीसमध्ये. तर त्या काळात माझे बाबा ॲडमिट होते, म्हणजे त्यांना स्पायनल टी बी झाला आणि नेमका लॉकडाऊन झालं आणि त्यां तेच त्यांची कंडिशन खूप सिव्हिअर होत गेली. मला कधी इतकं गरज नाही पडलेली की बाहेर जाऊन मी लगेच शिक्षणानंतर मी काहीतरी जॉब करेन, नोकरी करेन, असं कधी गरज नाही पडली. पण ती परिस्थिती बघता मला असं वाटायला लागलं की I need to help my parents, की मला काहीतरी करायला हवं. सो मग मी जॉब शोधले. पण मग मला झालं की जर स्ट्रगल करून पैसाच कमवायचा असेल आणि घर चालवायचं असेल तर माझ्या आवडीचं मी काहीतरी करून पैसा कमवू कमवला तर. स्टार्टिंगला होतं खूप, कारण बाबा ॲडमिट असल्यामुळे वगैरे ना आईला पण एक भीती होती की तू कुठे जातेस, कोणाला भेटतेस, काय काम करतेस, आम्हाला काही माहीत नाही आहे, म्हणजे आम्हाला कळत नाही आहे तू काय जातेस, कुठे जातेस, कोणाबरोबर जातेस. पण त्यांना माझ्यावर विश्वास होता. त्यांचं बोलणं मी कधीच चुकीच्या अर्थाने घेतलं नाही, म्हणून मी पुढे पुढे जात गेले या इंडस्ट्रीमध्ये. कुठलीही इंडस्ट्री असो, तुमच्या डोक्यात हवा गेली किंवा तुम्ही असं समजायला लागलात की अरे मी म्हणजे कोणीतरी आहे असं समजायला लागलात, तिकडे सगळं स्टॉप होतं. आईवडिलांसाठी म्हणजे आता सध्या तर मी काहीतरी सक्सेसफुल होणं किंवा मी एका चांगल्या लेवलवरती जाणं हेच सगळ्यात मोठं त्यांचं गिफ्ट, म्हणजे मी त्यांना दिलेलं गिफ्ट असेल. नमस्कार, माझं नाव मृणाली शिर्के आहे. मी mumbai इथूनच आहे आणि माझं वय सध्या चोवीस आहे. माझी फॅमिली, आम्ही सगळेच mumbai तून आहोत. माझे माझे आईबाबा बँकर बँकर्स होते. माझ्या इंडस्ट्रीत असं कोणी नाही आहे. मी माझ्या अख्ख्या फॅमिलीत मी पहिलीच आहे जी फिल्म इंडस्ट्रीमध्ये कामाला काम करायला आले आहे. आणि माझ्या घरात माझा भाऊ असतो, लहान भाऊ, तो पण थिएटर वगैरे करतो. म्हणजे मी आणि माझा भाऊ आम्ही स्वतः इंडिव्हिज्युअलीच आलो आवड म्हणून. पण माझा माझ्या या इंडस्ट्रीत येण्याचं कारण आणि म्हणजे ह्या सगळ्याची सुरुवात कशी झाली ते मी तुम्हाला सांगते. इंडस्ट्रीत आमचं कोणीच गॉडफादर नाही आहे म्हणजे ह्याच्या आधी. पण आम्ही लहान होतो ना तेव्हापासून माझ्या आईबाबांना खूप हौस होती आम्हाला अशा वेगवेगळ्या ते वेशभूषा भू म्हणजे असायच्या ना आपल्या शाळेमध्ये किंवा नॉर्मल एरियामध्ये वगैरे, तिथे आम्हाला ते खूप छान पद्धतीने सगळं तयार करायचे. माझ्या बाबांचं क्राफ्ट खूप चांगलं आहे. सो ते म्हणजे पूर्वी शाळेत काही प्रोजेक्ट जरी असले तरी ते रेडीमेड आमच्याकडे काहीही आणलं नाही जायचं. आणि इवन जेव्हा रेडी अस म्हणजे शाळेत काही असेल फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन, तर माझ्या बाबा सगळ्या गोष्टी स्वतः बनवायचे हाताने.
त्यामुळे ते मी लिटरली वय व माझं मी I guess सहा महिन्याची होती जेव्हा त्यांनी मला पहिल्यांदा झाशीची राणी बनवून स्टेजवरती उभं केलं होतं. आणि म्हणजे ते खूप असं बाळ होते मी आणि जस्ट उभं करून त्यातसुद्धा मला बक्षीस मिळालं होतं, कारण इतकं लहान बाळसुद्धा त्यांनी इतकं छान तयार करून स्टेजवरती उभं केलेलं, त्यातही मला बक्षीस मिळालं. मग तेव्हापासून ना आमच्या एरियात एक गणपतीला वगैरे कार्य असतात ना काही बिल्डिंगचे फंक्शन्स, तर त्याच्यामध्ये मला असे नेहमी उभं करायचे, स्टेज कॉन्फिडन्स द्यायला चालू केला. तर माझ्या आईबाबांना खूप हौस होती या सगळ्या you know कला कला क्षेत्रातली, पण ते दोघंही बँक बँकिंगमध्ये, स्टँडर्ड चार्टर्ड बँकमध्ये दोघंही होते. त्यामुळे त्या गोष्टी इतक्या आम्हाला ह्या इंडस्ट्रीचं काहीच म्हणजे कनेक्शन नव्हतं. पण स्टेज कॉन्फिडन्स आईबाबांनी मला खूप लहानपणी लहानपणापासून दिला. मी खूप घाबरायचे आधी, पण मग माझा स्वभाव असा होता की मी लगेच पहिले नाही जाणार. म्हणजे आताही माझं तसंच आहे की जेव्हा मला कळतं ना की एक माणूस गेला, दोन माणूस गेले, तिघंजणं गेले, मग कळलं की हां हे लोकं थोडे वीक वाटत आहेत, आता माझा हा चान्स आहे. <laughs> मग मला बाबा पाठवायचे पुढे की नाही थांब ना, थोडा थांब ना. मग आधी मी जायचे, म्हणजे एकदा झालं पण होतं की मी स्टेजवर जाऊन सगळ्यांना बघून घाबरले आणि आता पप्पा नाही येते मला, मला नाही जमणार असं करून मी खाली आले. पप्पांनी मग थांबवलं, ठीक आहे ठीक आहे तू नको जाऊस, तू छान तयार झालीस, तू नको जाऊस नको जाऊस करून मग पाच सहा मुलं गेले आणि मला झालं की हे काहीच नाही करत आहेत, हे मी छान करू शकते. मला म्हणजे आतूनच एक सेल्फ कॉन्फिडन्स मला यायला लागला. आणि त्यासाठी माझ्या आईबाबांनी म्हणजे त्यांचं खूप श्रेय आहे याच्यामध्ये की त्यांनी सतत म्हणजे कसं ना की फोर्स नाही केलं मला कधीच कुठल्या गोष्टीसाठी. त्यामुळे ते मग थांबले, त्यांनी ते माझ्या पेसने गेले की हिला आता जमेल. म्हणजे त्यांना माहिती होतं की माझ्याकडे पोटेन्शियल आहे एक कला कला क्षेत्रात. सो ते जस्ट you know त्या गोष्टी असं दाखवत गेलं. सो ती माझी म्हणजे वय वयाच्या सहा महिन्याची असल्यापासून जो स्टेज कॉन्फिडन्स त्यांनी मला दिला तो माझं ग्रॅज्युएशन होईपर्यंत. त्यामुळे तोपर्यंत ना मी खूप एक कॉन्फिडन्स मला आला होता की पब्लिकमध्ये कसं बोलू शकते मी, किंवा इवन म्हणजे इमिडिएट जर कोणी मला स्टेजवर बोलवलं तर एक जो स्टेज फिअर होता ना तो माझा अजिबात असा नव्ह का म्हणजे निघून गेला तोपर्यंत. त्यामुळे मी कॉलेजमध्ये सुद्धा कल्चरल टीममध्ये जायचे, रोट्रॅक्ट मध्ये वगैरे असतं ना जे सोशल आपण गोष्टी करतो त्या सगळ्यामध्ये मी खूप पुढे होते. म्हणजे एक अशी लिडरशिप क्वालिटी मी खूप घेतली त्या आई वड जे आईवडिलांनी मला आत्तापर्यंत करून आणलं त्याच्यामुळे. आणि मग टॉकिंग अबाउट मी इंडस्ट्रीत कशी आले, लॉकडाऊनच्या काळात जेव्हा माझं जस्ट ग्रॅज्युएशन झालं लॉकडाऊनच्या अगोदर आणि लॉकडाऊन सुरू झाला दोन हजार वीसमध्ये, तर त्या काळात माझे बाबा ॲडमिट होते. म्हणजे त्यांना स्पायनल टी बी झाला आणि नेमका लॉकडाऊन झालं आणि त्यां तेच त्यांची कंडिशन खूप सिव्हिअर होत गेली.
सो इतकं कंडिशन असं होतं की मला म्हणजे जॉब करावा लागत होता, की मी कुठेतरी जॉब करेन आणि मला कधी इतकं गरज नाही पडलेली की बाहेर जाऊन मी लगेच शिक्षणानंतर मी काहीतरी जॉब करेन, नोकरी करेन, असं कधी गरज नाही पडली. पण ती परिस्थिती बघता मला असं वाटायला लागलं की I need to help my parents, की मला काहीतरी करायला हवं. सो मग मी जॉब शोधले. पण मे बी ते असतं ना, आपल्या नशिबात एखादी गोष्ट जर लिहिलेली असेल तर ती कुठल्या रूपाने तुझ्याकडे येईल ते तुला कळत नाही. एक हां, सो एक त्यातला तो भाग झाला. आणि माझी शाळेत असताना एक डान्स टीचर होती. सो ती इंडस्ट्रीत होती, ती म्हणजे ती हेमलता बने म्हणून आहे, यू ओळखत असेल तिला या. सो ती मला शाळेत असताना डान्स शिकवायची. आणि हां, म्हणजे मी खूप लहान होते तेव्हा, शाळेत आठवी नववीला होते. आणि त्यानंतर खूप वर्षाने सहज तिचे बाबा वगैरे भेटलेले आणि आमचं बोलणं झालं आणि काहीतरी एक असं कनेक्शन निघालं आणि मग तिच्याशी माझं बोलणं झालं. मग ती मला म्हणाली की तुला मी एका ग्रुपमध्ये ॲड करते जिथे असे ऑडिशन्स वगैरे असतात, तुला जमलं तर तू बघ. आणि मला हौस होती, आवड होती कलाक्षेत्राची. म्हटलं बघूयात, आपल्याला काही जमणार आहे असं माहीत नाही आहे, पण let's try. असं करत करत मग मी लॉकडाऊनच्या काळात खूप ऑडिशन्स दिले ऑनलाईन. तेव्हा ऑनलाईन सगळं चालू होतं, त्यामुळे घरी बसल्या बसल्या ऑडिशन्स कसे द्यायचे हेही माहीत नव्हतं मला. म्हणजे मला लोकांनी इत म्हणजे तिथून शिकवलं आहे की ऑडिशनसाठी पण कसे व्हिडिओ काढायचे, कसं बोलायचं, कसे लाईट्स घ्यायच्या, कसा बॅकग्राऊंड घ्यायचं, हे सगळं शिकत शिकत मग माझं एका मूवीसाठी सिलेक्शन झालं. पण मग येस, पण मग तिथे गेल्यानंतरसुद्धा पहिलं मला डिरेक्शनसाठी, म्हणजे त्या सर मूवीच्या डिरेक्टरना एक असिस्टंट डिरेक्टर हवी होती, जिला कॉस्ट्युम्सचं थोडंसं नॉलेज असेल असं सगळं. आणि मला कॉस्ट्युमचं खूप आवड आहे, म्हणजे मी माझ्या घरातसुद्धा काही टाकत नाही, ज्वेलरी असेल, कॉस्ट्युम्स असेल, अशी मला स्वतःला पर्सनली खूप आवड आहे. त्यामुळे मी त्यांना सांगितलं मला बेसिक माहिती आहे, पण मी तुम्हाला तुमच्या इंडस्ट्री लेवलला नक्की काय लागतं हे मला सांगता नाही येणार, पण तुम्ही सांगाल तर मग मी करेन. तर तेव्हा त्यांची खूप मिनिमल रिक्वायरमेंट होती की फक्त एक कुणीतरी फिमेल मला डिरेक्शन टीममध्ये हवी आहे, सो that त्या लेडीज कॉस्ट्युम्स आणि त्याच्याबद्दल काही असेल तर बरं होईल. सो मी तसं जॉईन झाले पहिल्या, कारण मला तेव्हा जॉब हवा होता, नोकरी नव्हती माझ्या, म्हणजे घरात कोणीच कमवणारं नव्हतं. सो तिथून मी सुरुवात केली याच्यामध्ये आणि मग मी त्यांना डिरेक्शनमध्ये मदत केली. मी शिकत गेले मॉनिटरवरती बसून, खूप ओरडा खाल्ला सरांचा, खूप काही. पण ॲक्टिंग स्वतः करण्याच्या अगोदर मी डिरेक्शन केल्यामुळे ना मला मॉनिटरवरती बसून कळायला लागलं की कसं, म्हणजे काय गरज आहे कॅमेराला, की ॲक्टिंगमध्ये ॲक्च्युली काय एक्सपेक्टेड असतं किंवा कितपत आपण ॲक्ट केलं पाहिजे आणि कितपत आपण खरं खरं वागलं पाहिजे. बऱ्याच गोष्टी कळायला लागल्या. लाईट्स कशा घ्यायच्या कॅमेऱ्याच्या, म्हणजे जे आपण थिएटर actor ॲक्ट ॲक्टिंग थोडीशी वेगळी असते आणि आपल्या कॅमेऱ्याची ॲक्टिंग थोडी वेगळी असते. सो त्या गोष्टी मला डिरेक्शन करता करता कळल्या. आणि माझं एक म्हणजे आपण म्हणतो ना की आपण एखाद्या गोष्ट एखा एखादी गोष्ट आपल्याला जर उपजत येत असेल ना तर ती कोणाला सांगावी नाही लागत की हे असंच असतं, तसंच असतं. सो मला हळूहळू कळायला लागलं की जे कॉस्ट्यूम वगैरे पण आहेत हे सगळं तर मी रेग्युलरली पण करते. म्हणजे ह्यात खूप असं काही मला वेगळं शिकण्यासारखं नव्हतं, ते मला ऑलरेडी आवड असल्यामुळे मी ते करत गेले. आणि मग हळूहळू म्हणजे सरांना पण कॉन्फिडन्स यायला लागला की नाही हिचं कलर चांगलं, म्हणजे हे चांगलं आहे, चॉईसेस चांगले आहेत, कॉम्बिनेशन चांगले आहेत. म्हणजे बरेचदा मी सांगायचं की हे हे असं नको करूयात. म्हणजे मी being the juniorest on the set <laughs> मी कॉस्ट्यूमवालीला पण सांगायचं हे नको, हे देऊयात, मेकअप ए हे थोडं शिमर कमी कर ना, हे असं म्हणजे हे पण शिमर आणि ते पण शिमर नको, एक काम कर हे शिमर याचा कमी कर, आयशॅडो कमी कर, आयशॅडो जर तुझी जास्त डार्क आहे ना तर लिपस्टिक थोडी लाईट दे. मग सरांना असं व्हायला लागलं तू शिकून आली आहेस का? <laughs> तर मी ना ते आपोआप जे आपल्याला मग असतं ना कधी कधी की आपण स्वतःला एक चान्सच दिला नसतो एखादी गोष्ट करण्यासाठी, आणि तो चान्स मे बी मला मिळाला. एक दिवस ना देवाने आपल्याला चान्स दिला आणि मग मी ते मजा मजा म्हणून करत करत गेली. आणि तेव्हा माझा एक स्वार्थ होता की मला पैशांची गरज होती घर चालवण्यासाठी. सो मी ते थोडं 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 जसं जमलं तसं करत गेले. तो प्रोजेक्ट केल्यामुळे मग सरांना पण कळायला लागलं की हिला जमतंय. मग त्यांनी मला एक छोटासा रोल पण दिला त्यांच्या मूवीमध्ये. <laughs> मग मी त्याच्यात एक छोटासा कॅरेक्टर केलं. हरिओम नावाची मुली मूवी होती जी इतकी चालली नाही, पण मला शिकायला खूप मिळालं त्यातून. आणि बऱ्याचशा गोष्टी झाल्या आणि मग त्या प्रोजेक्टमधून मला खूप चांगले वाईट सगळे अनुभव मला घेता आले. ॲज आणि त्याच्या अगोदरपर्यंत मी खूप म्हणजे तुम्ही म्हणाल तर मी अगदी बावळट होते किंवा अगदी आपण शाळेतून आलेलो असतो ना की एका आपल्या घराच्या बाहेरचं आपल्याला म्हणजे जगाची काही जाणीव नसते, आणि ती मला त्याच्यानंतर व्हायला लागली की आईवडील जर किंवा बाबा बेसिकली जर ॲडमिट असतील किंवा आपल्या ग बाहेरच्या लोकांना जेव्हा माहिती असतं की घरातली परिस्थिती चांगली नाही आहे, तर आपल्याला कशी माणसं भेटतात ह्याचाही मला अनुभव यायला लागला. चांगली वाईट सगळी माणसं यायला लागली. पण त्यातून आपण कसं म्हणजे प्रॉब्लेम्स म्हणजे कशा गोष्टींना फेस करत जायचं हे माझं माझं मी स्वतः म्हणजे म्हणतात ना की नकळत ती मॅच्युरिटी आपल्याला येत जाते. मग तशी तशी येत गेली आणि मला असं झालं की नाही आपण मग आता करत जाऊयात. मग मी दुसऱ्या प्रोजेक्टसाठी ट्राय केलं. मग मी पहिली serial पण माझी सुख म्हणजे नक्की काय असते होती, जी स्टार प्रवाहाची सी serial आहे, त्याच्यामध्ये मला एक छोटासा कॅमिओ होता. मग मी तो कॅमिओ केला. म्हणजे ती serial तर अजूनही चालू आहे, म्हणजे it's just been like three years मी इंडस्ट्रीत आले आणि मग मी ते केलं. मग मग थोडं थोडं मला कळायला लागलं की नाही अजून मला म्हणजे गरज आहे पैशांची. आणि मग मध्ये मी कॉर्पोरेटचा जॉबसुद्धा केले, म्हणजे दोन जॉब केले या तीन वर्षात. त्यानंतर ते करत म्हणजे मध्ये मग मला असं वाटायला लागलं की नाही मला ना खूप ते असं एक स्टॅग्नंट लाईफ झालेलं की नको मला काहीतरी हॅपनिंग करायचं. म्हणजे I am not a person की मी चोवीस तास बसून काम करेन लॅपटॉपसमोर किंवा असं बसून बसून काम करण्याची माझी पर्सनॅलिटीच नाही आहे. म्हणजे ओव्हरऑल मी एक जॉब करत होते.
म्हणजे ॲक्चुअली ते अ, बँकिंग लोन्सवरती होतं आणि मग ते करताना मला खूप लोन्सचं खूप नॉलेज मला घेता आलं, की मॉर्गेजेस हे ते ते करताना ना मला असं वाटलं की आपण मे बी बँकिंग पण करू शकतो. मी बँकिंगचे interview सुद्धा दिला. मी I C I C I बँकेची interview दिलं, एच डी एफ सी बँकचा interview दिला. मी ऑलमोस्ट एक क्लिअर करण्याच्या पण स्टेजपर्यंत पोहोचले आणि नंतर मग मला स्वतःला असं झालं की ठीक आहे, तुला जॉब मिळेल, पण will you be satisfied in the end of the day? एक तो प्रश्न होता माझा, की मान्य आहे मी आता कॉम्प्रोमाइज करेन, पण मग मला झालं की जर स्ट्रगल करून पैसाच कमवायचा असेल आणि घर चालवायचं असेल, तर माझ्या आवडीचं मी काहीतरी करून पैसा कमवू कमवला तर? असा प्रश्न मी स्वतःलाच विचारला, की म्हटलं बघूयात. आणि मग मी लिटरली एंड म्हणजे इतके सगळे interview चे लेवल्स क्लिअरसुद्धा केलेले, पण मग एंडला मला झालं की I think I don't feel like doing this. ते असतं ना, तो आपल्याला स्वतःला असं खात असतं की मी इतकं प्रयत्न करते पण मी खुश नाही वाटत आहे, असं व्हायला लागलं माझं. सो मी ते स्टॉप केलं. मग मी इथे ऑडिशन्स द्यायला चालू केलं. मीनवाईल ना मी अ, माझं असं व्हायचं की घरी बसलो की आपल्याला स्ट्रेस येतो की अरे मी काही करत नाही, आयुष्यात काही घडत नाही आहे. सो मग मी माझं मास्टर्ससाठी ॲडमिशन घेतलं. <laughs> सो बेसिकली मी बी एस सी मॅथमॅटिक्समध्ये केलं आणि त्यानंतर काय करायचं असा मला खूप प्रश्न होता की मॅथमॅटिक्स केलं पण मग गव्हर्मेंट मॅथमॅटिक्स मी यासाठी घेतलं की मला गव्हर्मेंटमध्ये पण जॉब करता येईल किंवा मॅथमॅटिक्स असा असा विषय आहे की तो सगळीकडे ॲप्लिकेबल आहे. म्हणजे लोकांना खूप वाटतं की मॅथमॅटिक्स खूप डिफिकल्ट आहे, असं तसं आहे, शंभर टक्के आहे. पण अ, मला असं तेव्हा होतं की मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट पुढे सगळ्यामध्ये कॉमन सब्जेक्ट आहे. तू कुठलीही फील्ड कुठल्याही फील्डमध्ये जाशील मॅथमॅटिक्स हे असतंच. म्हणून मी मॅथ्समध्ये केलं माझं बी एस सी आणि मग त्यानंतर मी अ, एक वर्षाचा ब्रेक घेतला ज्याच्यामध्ये मी जॉब वगैरे केला, इंडस्ट्रीत एखादा प्रोजेक्ट केला आणि मग मला असं वाटायला लागलं की नाही, मला थोडं पुढे शिकायला हवं. मग मी माझ्याच पैसे जे साठवलेले होते त्या पैशांनीच मी मग मी परत मास्टर्ससाठी ॲडमिशन घेतलं. मग मी मास्टर्स केलं दोन वर्ष, ते डेटा सायन्समध्ये केलं. अ, मग डेटा सायन्स पण सगळं मी कम्प्युटरचं नॉलेज घेतलं. माझ्या माझा स्वतःला मी लॅपटॉप पण घेतला. सो मग माझा माझा मला प्रो एक ते प्रोग्रामिंग लॅपटॉप लागतो त्याला. मग मला असं होतं की नाही, बाबांवरती आता काही खर्च टाकायचं नाही आहे, पण मला शिकायचं पण आहे. कारण तो एक असतं ना, आपण तुझं लिंक तुटली ना शिकण्याची, तर मग आपलं पुढचं सगळं राहून जातं. आणि मला पर्सनली असं वाटतं की तुम्ही तुमच्या इच्छेने कोणतंही करिअर नि निवडा, पण फर्स्ट गेट एज्युकेटेड.
तो भाऊही ॲक्टिंग.
हो, तो पण ॲक्टिंग, तो थिएटर करतो ॲक्च्युली. त्याच्या कॉलेजमधून त्याला एक टीम मिळाली आणि छान त्याचा ग्रुप मिळाला जो त्याला शिकवतात आणि मग तो एक एक अ, कॉम्पिटिशन्स करत गेला, त्याला पण आवड नि निर्माण होत गेली आणि त्याचा एक कॉमेडी थोडासा जॉनर आहे, त्यामुळे कॉमेडी जॉनर्सवाल्यांना कुठे मरण नसतं असं मला वाटतं. सो तो तसा शिकत गेला आणि अजून तो शिकतो आहे, कॉलेजमध्ये आहे, त्यामुळे ते दोन्ही त्याचं चाललं आहे. माझे आई-बाबा प्राऊड आहेत, पण I like one thing about my parents की ते मला कधीच असं डोक्यावर नाही बसवत. म्हणजे कधी कधी असं असतं की तू तूच खूप छान, तूच खूप छान असं सतत केलं ना की आपल्याला पण एक वेगळा की मी मी म्हणजे काहीतरी असं एक तो गोष्ट येते. ती गोष्ट माझे आईवडील करत नाहीत. ते नेहमी मला माझ्या चांगल्या कामाचं कौतुक नाही करत, I agree, पण मला माहिती आहे की त्यांना ते असतं ना की आईवडिलांना त्याची जाणीव आहे हे माहिती आहे मला. त्यामुळे त्यातूनही माझी आई मला सांगत असते सतत की तू हे करतेस चांगलं आहे, पण मग हे वाईट आहे किंवा हे चांगलं आहे किंवा तू हे असं कर, हे तसं कर. हे सतत जे संस्कार आईवडील नॉर्मली देतात ते माझे आईवडील दोघंही सतत देत असतात आणि सतत एक सपोर्ट आहे त्यांचा मागे, त्यामुळे मी हे करू शकते इंडस्ट्रीमध्ये. कारण अदरवाईज म्हणजे स्टार्टिंगला होतं खूप, कारण बाबा ॲडमिट असल्यामुळे वगैरे ना आईला पण एक भीती होती की तू कुठे जातेस, कोणाला भेटतेस, काय काम करतेस, आम्हाला काही माहीत नाही आहे. म्हणजे आपल्या इंडस्ट्रीचं टायमिंग्ज आणि आपण ट्रॅव्हलिंग, कुठेही आपल्याला जावं लागतं, कितीही वाजता असतं शूट, कधीही परत येतो रात्री. तर सुरुवातीला जेव्हा त्यांना माहीत नव्हतं तेव्हा ते थोडे घाबरलेले होते की आम्हाला कळत नाही आहे तू काय जातेस, कुठे जातेस, कोणाबरोबर जातेस. पण त्यांना माझ्यावर विश्वास होता. ती माझ्यासाठी एक सगळ्यात मोठी गोष्ट होती की त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. ही गोष्ट मी म्हणतात ना आपल्याला एक गाठ आपल्याबरोबर घेऊन चालतो की नाही, आईवडिलांचा माझा माझ्यावर विश्वास आहे, मी काही चुकीचं करणार नाही हे त्यांना माहिती आहे. फक्त माझ्या सेफ्टीची काळजी असते म्हणून ते मला सतत बोलतात. त्यामुळे त्यांचं बोलणं मी कधीच चुकीच्या अर्थाने घेतलं नाही, म्हणून मी पुढे पुढे जात गेले या इंडस्ट्रीमध्ये. खरं सांगू तर मी अजून नाही म्हणणार की मी सक्सेसफुल झाली अशी, कारण मी खरं सांगू मी खूप लहान आहे इंडस्ट्रीत आणि मी खूप काही अजून मला शिकायचं आहे. मला माझं खरंच नशीब चांगलं आहे असं म्हणता येईल की मला इतक्या लहान वयात म्हणजे लोकांना कधी कधी खूप नं उशिरापर्यंत कळत नाही की काय करायचं आहे इंडस्ट्रीत किंवा आपल्या करिअर वाईज काय करायचं हे सुचत नाही. पण साईबाबांचं मला असं वाटतं माझ्या मागे आशीर्वाद असल्यामुळे मला खूप कमी वेळात कळलं. आणि ज जी मी आता serial करते प्रेमाची गोष्ट, त्यात खूप सिनियर ॲक्टर्स माझ्याबरोबर काम करत आहेत. याआधी मी मेरे साईमध्ये करत होते, तिथेही मला खूप सिनियर ॲक्टर्सवर काम करायला मिळालं. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जो आनंद आहे ना तो मी असा पैशामध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये असं एक्सप्रेस नाही करू शकत, कारण मला प्रत्येक इवन ऑफ कॅमेरा मला जितक्या गोष्टी शिकायला मिळतात ना यांच्याकडून, त्या मला अशा पैसे देऊनसुद्धा नाही शिकता येणार. त्यामुळे अजून बरंच काही शिकायचं आहे, बऱ्याच सिनियर्सना मला भेटायचं आहे, त्यांच्या चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी मला बघून बघून आपल्याच एक आपलं कन्क्लुजन काढायचं आहे की आपल्याला आपण जेव्हा त्यांच्या लेवलपर्यंत जाऊ तेव्हा आपल्याला कुठल्या गोष्टी करायला हव्यात आणि कुठल्या गोष्टी नाही करायला हव्यात. या सगळ्या गोष्टी माझं माझं मी स्वतः घरी जाऊन किंवा माझ्या ग्रीन रूममध्ये एकटी एकटी माझा वेळ काढून सॉर्ट करत असते, एक लिस्टिंग करत असते की नाही कितीही झाला तरी आपल्या डोक्यात हवा जाता कामा नये, कारण एकदा ती हवा गेली ना की मग आपण पुढे नाही जात.
आपलं ते एक अ, थांबून जातं करिअरचं. कारण कुठलीही इंडस्ट्री असो, तुमच्या डोक्यात हवा गेली किंवा तुम्ही असं समजायला लागलात की अरे मी म्हणजे कोणीतरी आहे असं समजायला लागलात, तिकडे सगळं स्टॉप होतं. त्यामुळे मी असं नाही म्हणणार की मी आता सक्सेसफुल आहे. I am yes I am trying to be better and better every day. म्हणजे मी इवन कंपेअर पण नाही करत आहे. मी काल जी होते ना ती मी आज नाही आहे. मी इतकंच फक्त ट्राय करत असते रोजच्या ह्याच्यामध्ये की मी ह्याच्या आधीच्या प्रोजेक्टमध्ये ज्या चुका केल्या किंवा मी काल ज्या चुका केल्या ते मी परत आज नाही करणार आणि मी प्रयत्न करेन. म्हणजे एव्हरी डे माझं एकच असतं की मी प्रयत्न करत राहीन शेवटपर्यंत. आईवडिलांसाठी म्हणजे आता सध्या तर मी काहीतरी सक्सेसफुल होणं किंवा मी एका चांगल्या लेवलवरती जाणं हेच सगळ्यात मोठं त्यांचं गिफ्ट, म्हणजे मी त्यांना दिलेलं गिफ्ट असेल. त्यामुळे मी मा म्हणजे म्हणतात ना की चांगला मार्ग न सोडता त्या मार्गावर राहून, भले थोडे कष्ट येतील पण त्या चांगल्या मार्गावर राहून जर मी काही आयुष्यात करत राहिली ना, तर I think that will be the biggest gift given to them, म्हणजे from me as a daughter. Thank you, thank you so much.